आज अमुक अमुक बँकेत दरोडा पडला, आज इतक्या इतक्या कोटींची फसवणूक झाली आणि गुन्हेगार परदेशात पळून गेला, अशा गोष्टी आपण आताच्या काळात अनेक वेळा ऐकतोय. आता टोरेस कंपनीच घ्यायची झाली तर तिथले मालकही लोकांचे पैसे बुडवून परदेशात पळाल्याचं समोर येतंय. या गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी भारत सरकार काय करतंय? मुळात जे गुन्हेगार भारतात नाहीतच त्यांना पकडण्यासाठी सरकार त्यांच्या मुसक्या कशा आवळणार? याच धर्तीवर आता भारतानं एक पोर्टल लॉन्च केलंय. आता काय आहे ते पोर्टल? या पोर्टलच्या आधीही interpol नावाचं पोर्टल होतंच. या interpol सारखंच हे पोर्टल आहे का? आणि मुळात interpol म्हणजे काय? यांसारख्या पोर्टल्सद्वारे भारतातून परदेशात पळून गेलेले गुन्हेगार कसे काय सापडू शकतात? याच विषयी जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लीडरशिप खाली bharatpol लॉन्च करण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री श्री amit shah यांनी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनने विकसित केलेल्या bharatpol पोर्टलचं उद्घाटन केलं. श्री amit shah यांनी 35 पुरस्कार प्राप्त cbi अधिकाऱ्यांना पोलीस पदकं प्रदान केली, ज्यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदक आणि तपासातील उत्कृष्टतेसाठी गृहमंत्री पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी केंद्रीय गृह सचिव, cbi संचालक, DOPT सचिव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आता हे bharatpol म्हणजे नक्की काय आणि याचा उपयोग परदेशात पळून गेलेल्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी कसा होऊ शकतोय, याच्या तरतुदी काय आणि याच बेसवरती ज्याच्या आधारे हे bharatpol लॉन्च करण्यात आले ते interpol म्हणजे काय, हे आपण सविस्तर जाणून घेऊया. bharatpol या आंतरराष्ट्रीय तपासात एका नव्या युगाची सुरुवात करत आहे आणि 3 नवीन फौजदारी कायदे परदेशात पळून गेलेल्यांना पकडण्यासाठी एक मजबूत यंत्रणा म्हणून काम करतील. 3 फौजदारी कायद्यांमधील ट्रायल इन ॲब्सेंटिया तरतुदीद्वारे फरारी व्यक्तींच्या अनुपस्थितीत खटले चालवले जाऊ शकतात आणि त्यांना शिक्षा सुनावली जाऊ शकते. bharatpol तपास यंत्रणा आणि सर्व राज्यांच्या पोलिसांना 195 देशांच्या interpol नेटवर्कशी जोडून गुन्हेगारी नियंत्रणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. bharatpol नेटवर्क ड्रग्ज, शस्त्र, मानवी तस्करी यांसारख्या गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी 195 देशांना सहकार्य करण्यास सक्षम ठरेल आणि इतर क्रॉस बॉर्डर गुन्ह्यांसाठी भारतपोलला interpol कडून 19 प्रकारच्या डेटाबेसमध्ये प्रवेश असेल, जे गुन्ह्यांचं विश्लेषण करणं, त्यांना प्रतिबंध करणं आणि गुन्हेगारांना पकडणं यासाठी उपयुक्त ठरेल, असं साधारणतः bharatpol लॉन्च केल्यानंतर सांगण्यात तरी आलंय.
याच धर्तीवर सगळ्यात आधी interpol म्हणजे काय हे पाहणं महत्वाचं ठरेल. आता अशी कल्पना करा की तुम्ही दुसऱ्या देशात केलेल्या एखाद्या गुन्ह्याचे बळी आहात, तर पोलीस हे त्या गुन्हेगाराला कसे पकडतील? तर interpolच्या मदतीनं. Interpolचा full form International Criminal Police Organisation असा आहे. यामध्ये 196 सदस्य देश आहेत. ही एक इंटर गव्हर्नमेंटल संस्था आहे जी पोलिसांना गुन्हे आणि गुन्हेगारांवरील डेटा शेअर करण्यास आणि ऍक्सेस करण्यास सक्षम करते आणि टेक्निकल व ऑपरेशनल सपोर्ट ऑफर करते. सामान्य सचिवालय विविध गुन्ह्यांशी लढण्यासाठी दैनंदिन ऍक्टिव्हिटीजचं कोऑर्डिनेशन साधते. ही संस्था सरचिटणीसांद्वारे चालवली जाते. यात पोलीस आणि नागरिक दोघेही कर्मचारी असतात. संस्थेचं मुख्यालय लिओनमध्ये आहे. यात सिंगापूरमधील कार्यालयाचा आणि नवनिर्मितीसाठी जागतिक कॉम्प्लेक्स आणि विविध क्षेत्रांमधील अनेक उपग्रह कार्यालयांचा समावेश होतो. प्रत्येक देशात interpol हे नॅशनल सेंट्रल ब्युरो, सामान्य सचिवालय आणि इतर एनसीबी साठी संपर्काचे केंद्रबिंदू प्रदान करते. एनसीबी हे राष्ट्रीय पोलीस अधिकारी चालवतात आणि ते सहसा पोलिसिंगसाठी जबाबदार असलेल्या सरकारी मंत्रालयात बसतात. महासभा ही interpolची प्रशासकीय संस्था आहे आणि ती निर्णय घेण्यासाठी वर्षातून एकदा सर्व देशांना एकत्र आणते. Interpol सर्व देशांना I 24/7 नावाच्या कम्युनिकेशन सिस्टीमद्वारे जोडते. देश एकमेकांशी आणि जनरल सेक्रेटरीशी संपर्क साधण्यासाठी हे सुरक्षित नेटवर्क वापरतात. हे त्यांना interpolच्या डेटाबेस आणि सेवांमध्ये रिअल टाइम मध्ये सेंट्रल आणि लॉंग डिस्टन्स अशा दोन्ही ठिकाणाहून प्रवेश करण्याची परवानगी देतात. Interpol पोर्टल वेगवेगळ्या गुन्हेगारी क्षेत्रातील पोलीस आणि तज्ज्ञांचं नेटवर्क देखील कोऑर्डिनेट करतो, जे कार्यगटांद्वारे आणि अनुभव आणि कल्पना शेअर करण्यासाठी परिषदांमध्ये एकत्र येतात. Interpolचे जनरल सेक्रेटरिएट सदस्य देशांना अनेक प्रकारचं कौशल्य आणि सेवा प्रदान करतात. गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची माहिती असलेले 19 पोलीस डेटाबेस व्यवस्थापित करण्याचं काम, ज्यात नावं आणि फिंगरप्रिंट्स पासून ते चोरीच्या पासपोर्ट पर्यंतचा समावेश होतो, हे interpol पोर्टल करते. फॉरेन्सिक एनलाइज आणि जगभरातील मोस्ट वॉन्टेड लोकांना शोधण्यात मदत यांसारखे तपास सपोर्ट interpol देऊ शकतो. Interpolमध्ये ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं, जेणेकरून अधिकाऱ्यांना interpolच्या सेवांसह कार्यक्षमतेने कसे कार्य करावं हे कळतं. हे कौशल्य 4 जागतिक क्षेत्रांमधील गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी राष्ट्रीय प्रयत्नांना समर्थन देते, जे 4 घटक सगळ्यात डेंजर आहेत, ज्यात दहशतवाद, सायबर गुन्हे, संघटित गुन्हेगारी आणि आर्थिक गुन्हे तसंच भ्रष्टाचार यांचा समावेश होतो. प्रत्येक विशेष गुन्हेगारी क्षेत्रात काम करणारे अधिकारी सदस्य देशांसोबत विविध प्रकारचे उपक्रम राबवतात. हा investigation support, field operations, training and networking असा असू शकतो. महत्वाचं म्हणजे गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्यानं interpol पोर्टल आंतरराष्ट्रीय गुन्हे आणि ट्रेंडमधील संशोधन आणि विकासाद्वारे भविष्यावर लक्ष ठेवते. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे interpol पोर्टलमध्ये कोणत्याही राजकीय कनेक्शनचा समावेश नाही. हे पोर्टल संपूर्णतः निष्पक्षपणे कार्य करतं. interpolच्या याच धर्तीवर भारतपोलचीही ओळख करून देण्यात आली आहे. आता हे bharatpol म्हणजे नक्की काय? तर bharatpol हा भारतीय कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी आणि त्यांच्या आंतरराष्ट्रीय कोऑर्डिनेटर्समध्ये रिअल टाइम माहितीची देवाणघेवाण सुलभ करण्यासाठी सेंट्रल ब्युरो ऑफ investigation ने लॉन्च केलेला एक नवीन प्रो ॲडव्हान्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी लॉन्च केलेलं हे पोर्टल आंतरराष्ट्रीय पोलिसांची मदत सहजपणे मिळवण्यासाठी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे, ज्यामुळे भारतीय अधिकाऱ्यांना interpol सारख्या संस्थांकडून सिरियस आणि सखोल माहिती मिळवणं अगदी सोपं होतंय. bharatpol पोर्टल अशा वेळी आलंय जेव्हा सायबर गुन्हे, आर्थिक फसवणूक, मानवी तस्करी, अंमली पदार्थांची तस्करी आणि संघटित गुन्हेगारी यासारखे गुन्हे भारतात वाढत आहेत. हे गुन्हे अनेकदा अनेक देशांमध्ये पसरतात आणि सोडवण्यासाठी जागतिक सहकार्याची आवश्यकता असते. याच प्रकारच्या गुन्ह्यांसाठी भारत अधिकाधिक लक्ष्य बनत असलेल्या जलद आणि अखंड आंतरराष्ट्रीय दळणवळणाची गरज अधिकच गंभीर बनली आहे. या वाढत्या गरजेला प्रतिसाद म्हणूनच भारतपोलची संकल्पना भारतीय कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीना जागतिक पोलीस संघटनांशी संवाद साधण्याचा जलद, अधिक कॉम्प्लेक्स मार्ग प्रदान करण्यासाठी करण्यात आली आहे. विशेषतः interpol, जे देशांना पळून गेलेल्यांचा शोध घेण्यात आणि सीमापार गुन्ह्यांच्या तपासाचं व्यवस्थापन करण्यात महत्वाची भूमिका बजावते. याच धर्तीवर भारतपोलची ओळख करून देण्यात आली आहे. या भारतपोलची वैशिष्ट्य काय? तर भारतपोलची रचना राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि केंद्र स्तरावरील पोलीस दलांना थेट ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आंतरराष्ट्रीय पोलीस मदतीसाठी विनंत्या सबमिट करण्याची परवानगी देण्यासाठी केली गेली आहे. हे पोर्टल भारतीय अधिकाऱ्यांना परदेशात पळून गेलेल्या फरारी लोकांबद्दल interpol कडून माहिती मागवण्याची परवानगी देते. तसंच आंतरराष्ट्रीय सहाय्याचा समावेश असलेल्या चालू तपासांसाठी समर्थन मिळवत आहे. भारतपोलच्या मुख्य फायद्यांपैकी एक म्हणजे आंतरराष्ट्रीय नोटीस जारी करण्याची आणि त्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता, जसं की रेड नोटीस, ज्याचा वापर सदस्य देशांना वॉन्टेड गुन्हेगारांबद्दल सतर्क करण्यासाठी केला जातो. पत्र, फॅक्स आणि ईमेल यांसारख्या स्लो ट्रेडिशनल कम्युनिकेशन चॅनलवरील डिपेंडन्सी कमी करून हे पोर्टल भारतीय अधिकाऱ्यांना अशा सूचना प्राप्त करणं आणि त्यांना प्रतिसाद देणं सोपं करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहे. भारताच्या पोलीस एजन्सी, ज्यात राज्य आणि केंद्र स्तरावरील एजन्सीज आहेत, interpolशी कोऑर्डिनेशन साधण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय विनंत्या हाताळण्यासाठी अनेकदा interpol संपर्क अधिकारीवर अवलंबून असतात. तरीही सिस्टीमला उशीर होण्याची शक्यता होती, कारण ती एकापेक्षा जास्त एजंट्सवर, कागदपत्रांवर आणि कम्युनिकेशन मधील अंतरावर अवलंबून होती. bharatpol सर्व शेअर होल्डर्सना एका व्यासपीठावर एकत्र आणून, ट्रान्सपरन्सी राखून आणि लवकरात लवकर कोऑर्डिनेट करून ही प्रक्रिया सुलभ करते.
हे पोर्टल फील्ड लेवल पोलीस अधिकाऱ्यांशी देखील जोडलं जाणार असल्याचं म्हटलं जात आहे, जे त्यांना आवश्यकतेनुसार थेट आंतरराष्ट्रीय मदतीची विनंती करू शकतात. आंतरराष्ट्रीय फरारींचा मागोवा घेणं किंवा सीमापार तपास हाताळण्यासारख्या तातडीच्या बाबी हाताळण्यासाठी हे विशेषतः फायदेशीर ठरू शकतंय. 2021 पासून भारतानं interpol कोऑर्डिनेशनच्या मदतीनं 2024 मध्ये 26 सह 100हून अधिक गुन्हेगारांना परत करण्यात यशस्वीरित्या सुविधा दिली असल्याचं म्हटलं गेलंय. bharatpol पोर्टलनं ही प्रक्रिया आणखी सुव्यवस्थित करणं अपेक्षित आहे, ज्यामुळे भारतीय कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याची विनंती करणं, मागोवा घेणं आणि व्यवस्थापित करणं सोपं होईल. पोर्टलच्या दैनंदिन कायदे अंमलबजावणीची ऑपरेशन्समध्ये एकीकरण केल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेत देखील सुधारणा होईल. आंतरराष्ट्रीय समस्या अधिक प्रभावीपणे हाताळल्या जातील याची खात्री करून स्थानिक आव्हानांवर लक्ष केंद्रित करण्यास अधिकाऱ्यांना मदत होईल. असं झाल्यास देशातील वाढणाऱ्या गुन्हेगारीला आळा बसू शकतोय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यासारखं पोर्टल लॉन्च झाल्यानं भारतातील परदेशात पळून गेलेले गुन्हेगार हे पकडले जाणार का? अर्थात interpol ही सेवा कोणत्याही राजकीय पक्षावर अवलंबून न राहता तटस्थ आहे. त्याचप्रमाणे bharatpol तटस्थ राहून गुन्हेगारांना पकडणार का? आपल्या भारताच्या सिस्टीम मध्ये अनेक गुन्हेगार असे आहेत की ज्यांच्या मागे मोठमोठे राजकीय कनेक्शन असतात. ही राजकीय कनेक्शन तोडून bharatpol या गुन्हेगारांना पकडू शकणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.